नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवऱ्याने बायकोला प्रियकरासोबत करताना पकडले रंगेहात म्हणून बायकोने केला नवऱ्याचा खून. ही घटना कुडाळ पोलीस स्टेशन अंतर्गत घडली असून शिवा नायक हे कुडाळ येथे राहायला आहेत. ते भाजीपाल्याचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. मारुतीच्या मंदिराशेजारीच ते भाजी विक्रीचा व्यवसाय करत होते. या व्यवसायामध्ये मदत करण्यासाठी कधीकधी त्यांची बायको सुनंदा ही येत असे. त्या दोघा नवरा बायकोचे सुखासमाधानाने सारे काही सुरळीत चालले होते. त्यांच्या लग्नाला 8 वर्ष झाली होती. सुनंदा ही दिसायला देखणी आणि सुंदर होती. सुनंदा ही स्वभावाने चंचल स्वभावाची होती. भाजीपाल्याचा व्यवसाय करत असताना तिची बाजारात काही पुरुषांशी ओळख झाली होती. तिचे अनेक पुरुषांशी बोलचाल होऊ लागली. सुंदरबाई असेल तर तिच्याकडे कोणताही पुरुष वळून तिला बघत असतो. हा अनुभव सुनंदालाही येत होता. त्यामुळे ती चलबिचल झाली होती. यामध्येच तिची ओळख सीताराम राठोड या तरुणाबरोबर झाली होती. बाजारात त्या दोघांची नजरानजर होत होती. त्या दोघांच्या नजरेने इशारेबाजी सुरू झाली. नजरेची भाषा नजरेला समजली आणि त्या दोघांमध्ये इश्काचा खेळ सुरू झाला. तो तिच्याकडे भाजी विकत घेण्याच्या बहाण्याने येऊ लागल्याने त्या दोघात ओळख वाढत गेली. भाजी विकत घेताना तो तिच्या अंगालाही स्पर्श करू लागला. त्यावेळी तिने त्याला कोणताही विरोध केला नसल्याने त्याचेही धाडस वाढतच गेले. ओळख वाढवत वाढवत त्याने तिला बोलते केले. नंतर तो तिला बाहेर भेटण्याचाही आग्रह करू लागला. आपला संसार आहे याचा सुनंदाला विसर पडला होता. त्याच्या मोहात ती अखंड बुडाली होती. एकमेकांच्या मोबाईल नंबरची देवाणघेवाण झाली आणि त्या दोघातील संपर्क वाढत गेला. दोघेही कामातूर झाले होते. लाजलज्जा त्यांनी सोडून दिली होती. तो तिला भोगण्यासाठी संधीची वाट पाहत होता. आणि एक दिवस सुनंदाचा नवरा शिवा हा बाहेरगावी भाजी विक्री करण्याकरिता गेला असताना तिने आपला प्रियकर सीताराम राठोड याला घरी बोलावले. दोघेही शरीर संबंधासाठी आसुसलेले असताना त्या दिवशी त्या दोघांमध्ये शरीर संबंध निर्माण झाले. दोघांनीही एकमेकाला भरभरून शरीर सुख दिले.
प्रियकरासोबत केलेल्या शरीरसंबंधापुढे सुनंदा हिला आपल्या नवऱ्याचे प्रेम हे फिके वाटू लागले होते. त्यामुळे तिला आपला नवरा आता नकोसा वाटू लागला. ती आपल्या नवऱ्याला काही ना काही कारण सांगून बाहेरगावी पाठवू लागली. नवरा बाहेरगावी गेला की ती आपला प्रियकर सीताराम याला घरी बोलावून एकमेकांच्या शरीरसुखाचा ते दोघे आनंद लुटू लागले. दुपारच्या वेळी सुनंदाचा प्रियकर हा घरी आला की सुनंदा ही आपल्या घराचा दरवाजा बंद करून घेऊ लागली. या बंद दरवाजाआड काय घडत आहे हे शेजाऱ्यांनी चांगल्या प्रकारे ओळखले होते. त्यातूनच त्या दोघांच्या अनैतिक शरीरसंबंधाची चर्चा संपूर्ण परिसरात होऊ लागली आणि ही चर्चा तिचा नवरा शिवा नायक याच्याही कानावर पडली. त्यावेळी त्याने आपली बायको सुनंदा हिला त्याबद्दल जाब विचारला, परंतु तिने त्याला उडवाउडवीचे उत्तरे देऊन गप्प बसवले. सुनंदा ही इश्काच्या खेळामध्ये इतकी माहेर झाली होती की कुणाला कसे गप्प करायचे हे तिला चांगले कळत होते. तरीही याच कारणातून त्या दोघा नवरा बायकोमध्ये रोज भांडणे होऊ लागली. शिवा हा दारू पिऊन येऊन तिला मारहाण करत होता व शिवीगाळ करत होता. नवरा बायकोचे हे भांडण त्या परिसरामध्ये सर्वांनाच माहीत झाले होते. असेच एक दिवस भाजीपाला विक्री करण्यासाठी गेलेला तिचा नवरा शिवा नायक हा अचानकपणे दुपारच्या वेळी घरी आला. त्यावेळी त्याला आपल्या घराचा दरवाजा आतून बंद असल्याचे दिसले आणि दरवाजाच्या बाहेर एका पुरुषाची चप्पलही होती. आत काय चाललं आहे हे त्याने ओळखले आणि त्याने दरवाजावर थाप दिली. काही वेळाने त्याची बायको सुनंदा हिने दरवाजा उघडला असता घरामध्ये बेडवर सीताराम हा उघडा अवस्थेत बसलेला होता. सुनंदाच्या नवऱ्याने काय काय झाले आहे ते ओळखले. तो सीतारामला मारायला गेला असता सुनंदाने नवऱ्याचे हात धरून अडवले व त्याला म्हणाली, गप्प बस, नाहीतर तुझी इज्जत जाईल, अशी धमकी देत सीतारामला घरामधून बाहेर काढले. त्यामुळे शिवाचे काहीही चालले नाही. सुनंदाचा प्रियकर सीताराम हा घरून गेल्यावर शिवा ही रागारागाने घरातून बाहेर पडला आणि काही वेळाने सुनंदाचा नवरा हा दारू पिऊन घरी आला. त्याने दारूच्या नशेत आपल्या बायकोला जबर मारहाण केली. त्यावेळी त्याचा मार खाऊन ती गप्प बसली, कारण ती तिच्या प्रियकरासोबत रंगेहात सापडली होती. मात्र ती मनातून नवऱ्यावर फार चिडली होती. आपल्या नवऱ्याचा मार आणि शिव्या खाऊन ती गप्प बसली असली तरी तिला आपल्या नवऱ्याचा तिरस्कार वाटत होता. आपल्या अनैतिक शरीरसंबंधात आपला नवरा सुनंदाला अडसर वाटू लागला होता. आपण आता काहीतरी केले पाहिजे, नाहीतरी आपला नवरा असूनही काही त्याचा फायदा नाही असे तिला वाटत होते. आता आपल्या अनैतिक शरीर संबंधात अडसर ठरणाऱ्या नवऱ्याची कायमची गेम केली पाहिजे असे तिने मनातल्या मनात ठरवले. तसे तिने आपला प्रियकर सीतारामलाही सांगितले. सुनंदाने सांगितले म्हणजे आपल्याला तिच्या नवऱ्याचा काटा काढावाच लागेल असा त्यानेही विचार केला. सुनंदाच्या नवऱ्याला मारायचे तर आहे, पण त्यात आपण अडकलो गेलो नाही पाहिजे असा विचार सुनंदा आणि सीताराम या दोघांनी केला. त्यासाठी त्या दोघांनी एक प्लॅन केला. त्या कामामध्ये सीताराम याने आपले दोन्ही भाचे अजित चव्हाण आणि अधिक चव्हाण याची मदत घेण्याचे ठरवले. त्यासाठी सीताराम याने आपल्या भाच्यांना काही पैशाचे आमिषही दाखवले. दोन्ही भाच्यांना आपल्या मामाचे सुनंदाबरोबर असणारे प्रेमसंबंध माहीत असल्याने तेही सुनंदाच्या नवऱ्याला मारण्यासाठी तयार झाले. त्या चौघांनी मिळून एक प्लॅन केला. शिवाला मारायचे आणि त्याने आत्महत्या केली असल्याचा बनाव करायचा असा त्यांनी विचार केला. त्याप्रमाणे सुनंदा हिने आपला प्रियकर सीताराम राठोड याला घटनेच्या दिवशी म्हणजे 25 डिसेंबर 2024 रोजी आपल्या घरी रात्री 12:30 वाजताच्या दरम्यान बोलावून घेतले. त्यावेळी सीताराम राठोड याने आपले भाचे अधिक चव्हाण व अजित चव्हाण या दोघांना सोबत घेऊन तो सुनंदा हिच्या घरी रात्री 12:30 वाजण्याच्या दरम्यान आला. त्या दिवशी सुनंदा हिचा नवरा नेहमीप्रमाणे दारू पिऊन झोपला होता. ते तिघे घरात आल्यावर सुनंदाने घराचा दरवाजा बंद करून घेतला. सुनंदा ही त्या तिघांना आपला नवरा झोपलेल्या खोलीत घेऊन गेली. शिवा नायक हा गाढ झोपला असल्याने सीताराम आणि सुनंदा या दोघांनी मिळून शिवाचे हातपाय दाबून घट्ट धरले, तर अजित चव्हाण याने शिवाच्या नाकावर जाड कापड धरले आणि अधिक चव्हाण याने शिवाच्या गळ्यात दोरी टाकून दोर जोराने आवळून धरले. यामध्ये शिवा याचा श्वास कोंडला गेला व त्याचे हातपाय दाबून धरल्याने त्याला काहीच हालचाल करण्याची संधी त्यांनी दिली नाही, तर तोंडावर जाड कापड धरले असल्याने त्याला ओरडताही आले नाही आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. त्याचा खून करून मृतदेह तसाच बेडवर टाकून दिला आणि ते तिघे तिथून पसार झाले.
तर सुनंदा हिने दरवाजा बंद करून ती दुसऱ्या खोलीत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सुनंदानेच आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. शेजाऱ्यांना बोलावून घेत आपल्या नवऱ्याने आत्महत्या केली आहे, त्याने गळफास पंख्याला लावला होता, तो फास सोडवून मी त्याला बेडवर झोपवले असल्याचे तिने शेजाऱ्यांना सांगितले. या घटनेची माहिती कुडाळ पोलिसांना समजताच कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे लगेचच घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी सरकारी रुग्णालयामध्ये पाठवून दिला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये श्वास कोंडला गेला असल्याने शिवा याचा मृत्यू झाला असल्याचा अभिप्राय आला होता. या घटनेची माहिती पोलिसांनी मयत शिवा याची पत्नी सुनंदा हिच्याकडून घेतला असता तिने पोलिसांना सांगितले की माझ्या नवऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचे तिने पोलिसांना सांगितले. तरीही मयताच्या गळ्यावरील व्रण बघून पोलिसांना शंका येत होती. पोलिसांनी सुनंदा हिच्या मोबाईल कॉलचे डिटेल्स काढले असता घटनेच्या दिवशी तिचे सीताराम राठोड याच्याशी मोबाईलवरून काय बोलणे झाले आहे याचा तपशील काढला. त्यावरून पोलिसांनी सुनंदाला ताब्यात घेतले. पोलिसांनी तिच्याकडे कसून चौकशी केली असता तिने आपण केलेला गुन्हा कबूल करत आपणच आपला नवरा शिवा नाईक याचा खून प्रियकर सीताराम राठोड आणि त्याचे दोन्ही भाचे यांनी मिळून केला असल्याची माहिती सुनंदा हिने पोलिसांसमोर दिली. सुनंदा हिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी सीताराम राठोड आणि त्याचे दोन्ही भाचे अजित चव्हाण आणि अधिक चव्हाण यांचा शोध घेत पोलिसांनी त्यांना पकडून पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे शिवा नाईक याच्या खुनाच्या प्रकरणी कसून चौकशी केली असता त्या तिघांनीही आपला गुन्हा कबूल केला. त्यावेळी सीताराम राठोड याने शिवा नाईक याची बायको सुनंदा हिच्याबरोबर असलेले आपले विवाहबाह्य शरीरसंबंध असल्याचेही पोलिसांसमोर मान्य केले. तिचा नवरा हा आमच्या अनैतिक शरीरसंबंधात अडसर येत असल्याने त्याचा आम्ही खून केला असल्याचे त्याने पोलिसांसमोर सांगितले. पोलिसांनी शिवा नाईक वय वर्ष 38 यांचा खून करून आत्महत्या केल्याचा बनाव केल्याप्रकरणी त्याची बायको सुनंदा नायक वय वर्ष 32 व तिचा प्रियकर सीताराम राठोड वय वर्ष 40, त्याचे भाचे अजित चव्हाण वय वर्ष 25 आणि अधिक चव्हाण वय वर्ष 28 यांच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्या चौघांना पकडून अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.